तर बघा काय पत्रक याच्यात काय म्हटलेलं आहे. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक 5 अन्वये रयत शिक्षण संस्था संचालित कोल्हापूर विभागातील शाळेतील शिक्षण सेवकांचे अर्ज या कार्यालयात प्राप्त झाले. सदर अर्जान्वये पवित्र प्रणालीमार्फत निवड झालेल्या शिक्षण सेवकांना आज अखेर मानधन अदा करण्यात आले असून त्यांच्या सेवेत 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. सदरच्या शिक्षकांना नियमित वेतन श्रेणीतील मान्यता देण्यासाठी या कार्यालयाकडे परवानगीपत्र आवश्यक आहे, असे त्यांना संस्थेकडून कळवण्यात आल्याचे या कार्यालयास कळवले आहे. शासन निर्णय दिनांक 23 जून 2017 नुसार पवित्र प्रणालीमार्फत पदभरती झाल्यानंतर सदर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करण्याची प्रक्रिया कार्यालयाकडून करण्यात आली आहे. सदर कर्मचाऱ्यांना आज अखेर मानधन अदा करण्यात आले आहे. शासन निर्णय दिनांक 20 जून 2018 अनुसार पवित्र प्रणालीमार्फत पदभरतीची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार शिक्षणसेवक नियुक्तीकरता वैयक्तिक मान्यता तसेच नाहरकत प्रमाणपत्राची गरज राहणार नाही. दिनांक 6 9 नोव्हेंबर 2011, 6 फेब्रुवारी 2012, 13 ऑगस्ट 23 ऑगस्ट 2017 आणि 13 मार्च 2018 रोजी या शासन निर्णयातील वैयक्तिक मान्यता तसेच ना हरकत प्रमाणपत्राबाबत करण्यात आलेल्या तरतुदी रद्द करण्यात आलेल्या आहेत. शिक्षणसेवक पदावरील अर्थकारी समाधानकारक 3 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या शिक्षण सेवकांना विविध कार्यपद्धतीनुसार नियमित सेवेत सामावून घेतल्याचे आदेश एका महिन्यात संबंधित प्राधिकाऱ्याने निर्गमित केले नसल्यास अशा शिक्षण सेवकाची सेवा आपोआप नियमित होईल व नियमित सेवेचा सर्व लाभ त्यांना अनुदान राहील, असं शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2010 अनुसार तरतूद करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक 10 जून 2022 नुसार पवित्र प्रणालीमार्फत करण्यात आलेल्या येणाऱ्या नियुक्त्याबाबत वैयक्तिक मान्यता प्रदान करण्याची आवश्यकता नाही, असे स्पष्ट करण्यात आले. असे असताना आपल्या संस्थेमार्फत शिक्षण सेवक मान्यता प्रत वेतन अदा करण्याबाबतच्या कार्यालयास आदेश मिळण्याबाबत संस्थेत सदर करण्याबाबत कर्मचाऱ्यांना कळवण्यात आले. ही बाब उचित वाटत नाही. या पत्राने आपणास कळवण्यात येते की उपरोक्त परिच्छेदामध्ये नमूद केलेल्या शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2010 मधील ठळक दर्शवलेल्या तरतुदी विचारात घेऊन रयत शिक्षण संस्था संचालित कोल्हापूर विभागातील शाळांमध्ये पवित्र प्रणालीमार्फत नियुक्त केलेल्या व शिक्षणसेवक कालावधी पूर्ण केलेल्या शिक्षण सेवकांना नियमित वेतन श्रेणीतील मान्यता देण्याबाबतची कारवाई करून तसे प्रस्ताव संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडे पुढील कारवाईसाठी सादर करावेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.